नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण लाडक्या बहिणी आता हे भरपूर दिवसापासून त्यांच्या पैशांची वाट बघत आहे. कारण त्यांचा जो 2100 रुपयाचा हप्ता आहे, म्हणजे जो 6वा हप्ता आहे तो अजूनपर्यंत त्यांना मिळालेला नाही आहे. कारण मुख्यमंत्री eknath shinde यांनी घोषणा केली होती की जी निवडणूक आहे, निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला 23 तारखेला म्हणजे 23 तारखेला निकाल लागल्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येतील, अशी महत्त्वाची अपडेट त्यांनी सांगितली होती. पण अजूनपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहे. तर त्यांचे एकच म्हणणे आहे की आमचे पैसे अजूनपर्यंत का जमा झाले नाही आणि ते केव्हा जमा होणार. तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, कारण लाडक्या बहिणींचे जे पैसे आहे ते आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्याची तारीखसुद्धा आपल्याकडे आहे, ते आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर eknath shinde यांनी माहिती दिली होती की निवडणूक झाल्यानंतर 23 तारखेला रिझल्ट लागल्यानंतर संध्याकाळी तुमच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येतील. परंतु पैसे न जमा झाल्याचे काही कारणेसुद्धा आहेत, कारण तुम्ही बघू शकता की राज्यामध्ये अजूनपर्यंत मुख्यमंत्री पद हे कोणी धारण केलेलं नाही आहे आणि मुख्यमंत्री पदासाठी शपथविधीचा कार्यक्रमसुद्धा झालेला नाही आहे आणि हा कार्यक्रम होत नाही तोपर्यंत आपल्याला पुढली काही अपडेट भेटत नाही. परंतु तुम्ही जर बघू शकता की मीडियावरती जे व्हिडिओ आहे ते भरपूर प्रमाणात व्हायरल होत आहे की आज पैसे मिळणार, उद्या पैसे मिळणार. तर पैसे मिळणार पण नक्की कधी मिळणार हा प्रश्नसुद्धा तुम्हाला असेलच. कारण तुम्ही बघू शकतात की जी निवडणूक लढवली गेली ते eknath shinde यांचा चेहरा दाखवून लढवण्यात आली आणि त्यांना भरपूर विजयसुद्धा मिळाला. महायुतीला चांगले सीटे आले आणि महायुतीची सरकार स्थापन होणार आहे, पण मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांची निवड होत नाही आहे. तर प्रत्येक लाडक्या बहिणींचे आणि जे इतर बांधव आहेत त्यांचे असे म्हणणे आहे की मुख्यमंत्री बनावे तर eknath shinde यांनी, पण BJPचे जास्त सीट आल्यामुळे मुख्यमंत्री हा BJPचाच असणार असे त्यांनी एक रट लावून ठेवले आहे आणि जे मुख्यमंत्रीपद आहे ते एकनाथ शिंदेकडून काढून घेण्यात आलेले आहे आणि जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी आता मुख्यमंत्रीपद हे भेटणार आहे आणि त्यांचा जो शपथविधीचा कार्यक्रम आहे तो सुद्धा लवकरच होणार आहे. परंतु जर तुम्ही बघितलं की अर्थमंत्रीपद हे म्हणजेच उपमुख्यमंत्रीपद तर होतं आणि अर्थमंत्रीपद हे अजित पवार यांना दिलं गेलं होतं, त्यासोबतच गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं. पण BJPचं असं म्हणणं आहे की जे सर्व मोठी पदे आहेत ते सर्व मोठी पदे आमच्याकडे असायला हवी, म्हणजे गृह खातेसुद्धा आमच्याकडेच असायला हवं आणि गृहमंत्रीसुद्धा आमचाच असेल. तर मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं की तुम्ही जर मला मुख्यमंत्री पद देत नाही आहे तर मला गृहमंत्री पद तरी द्या. परंतु आपल्याला दिसून येत आहे की मुख्यमंत्रीचं जे पद आहे ते तर त्यांना भेटलं नाही, सोबतच त्यांना गृहमंत्री पदसुद्धा दिले जात नाही आहे. त्याच्यामुळे जो शपथविधीचा कार्यक्रम आहे त्याला विलंब होत आहे आणि म्हणूनच तुमचे जे पैसे आहेत ते अजूनपर्यंत खात्यामध्ये जमा झाले नाही आहे. तर तुम्ही बघू शकता की 2-4 दिवस झाले जे मीटिंग आहे ते मीटिंग चालू आहे. जर अमित शहा यांची मीटिंग झाली होती दिल्लीला, तिथे eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तिन्ही पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत ते दिल्लीला गेले होते आणि तिथे बैठकसुद्धा झाली. त्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसून आले की जो मुख्यमंत्री असेल तो BJPचाच असणार आहे, परंतु eknath shinde यांना गृह खातं भेटण्याची त्यांनी कुठलीही बाब त्यामध्ये सांगितली नाही आहे.
तर मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं की जर तुम्ही मला गृहमंत्री पद नाही दिलं तर मी कुठलंही पद स्वीकारणार नाही. जे माझे शिवसेनेचे कार्यकर्ते असणार आहेत तेच ते पद धारण करतील आणि तेच उपमुख्यमंत्री बनतील. त्यासोबतच ते नाराज असल्याने ते आता त्यांच्या दरेगाव या ठिकाणी रहिवासासाठी गेले आहेत आणि 2-3 दिवस ते तिकडेच राहणार आहे. तर मुख्यमंत्री eknath shinde यांनी स्पष्ट सांगितलं होतं की ज्या दिवशी शपथविधीचा कार्यक्रम होईल, म्हणजे ते मुख्यमंत्री बनून येतील, त्या दिवशी तुमच्या खात्यावरती पैसे हे जमा करण्यात येतील. पण तुम्हाला अद्यापही असं पाहायला मिळत नाही आहे, कारण eknath shinde यांची मुख्यमंत्री पदासाठी निवडच झाली नाही आहे, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नाही आहे. सोबतच एक महत्त्वाची अपडेटसुद्धा त्यांनी दिलेली होती, कारण जो प्रस्ताव तुम्ही जर बघू शकता, मागच्या वेळेला जो अर्थसंकल्प मांडला गेला होता तो होता 1500 रुपयांचा. 1500 रुपयांचा 5 हप्ते असा तो अर्थसंकल्प मांडण्यात आला होता. त्यानुसार तुम्हाला 5 हप्ते हे जमा करण्यात आले, म्हणजे 7500 रुपये तुमच्या खात्यावरती जमा करण्यात आले. परंतु जर पुढचा अर्थसंकल्प तुम्ही बघितला तर 2100 रुपयेप्रमाणे कुठलाही अर्थसंकल्प अजूनपर्यंत मांडण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे तुम्हाला अजूनपर्यंत 2100 रुपये भेटू शकत नाही, कारण शपथविधी झाल्यानंतरच जो अर्थसंकल्प आहे तो विधिमंडळामध्ये मांडला जाईल. त्याआधी तुम्हाला जर हप्ता भेटला तर तो हप्ता 6वा हप्ता म्हणजे एक तुम्हाला 1500 रुपये प्रमाणे मिळणार आहे. त्याच्यानंतर जे पुढचे हप्ते असतील ते 2100 रुपये प्रमाणे तुम्हाला मिळू शकतील, कारण त्याबद्दल अजून जो ठराव आहे तो पास झालेला नाही आहे, कारण eknath shinde यांची निवड झाली नाही. त्यासोबतच विधिमंडळामध्ये अजूनपर्यंत हिवाळी अधिवेशन म्हणजे अर्थसंकल्प मांडण्यात आलेला नाही आहे आणि हा अर्थसंकल्प 5 डिसेंबरच्या नंतर मांडला जाईल. जर यांची शपथविधीचा कार्यक्रम आहे तो लवकर आपटला तर नक्कीच पुढचे अपडेट आपल्याला भेटून जाईल. आणि आता सर्वात मोठी महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना 5500 रुपये मिळतील का? तर तुम्ही बघू शकता की दिवाळीमध्ये काही घोषणा या करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये असे सांगण्यात आले होते की दिवाळीचा जो बोनस आहे तो तुम्हाला 5500 रुपये मिळणार. तर 3000 रुपये सर्व इतर बहिणींना होते आणि जे 2500 रुपये एक्स्ट्रा होते ते विधवा, विकलांग आणि अनाथ अशा ज्या महिला होत्या त्यांना देण्यात येतील असे त्यामध्ये सांगण्यात आले होते. म्हणजे एकूण तुम्हाला 5500 रुपये मिळणार होते. पण आचारसंहिता लागल्यामुळे ते पैसे तुमच्या खात्यावरती जमा झाले नाही. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आता सरकारसुद्धा स्थापन झालेले नाही आहे. सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत आपल्याला कुठलीही अपडेटही मिळत नाही. परंतु जे तुमचे पैसे आहेत म्हणजे तुम्हाला 1500 मिळणार की 2100, सध्या तरी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे तुम्हाला 1500 रुपये भेटू शकतात, 2100 रुपये तुम्हाला सध्या तरी भेटू शकत नाही. तर अर्थसंकल्प मांडल्यानंतरच तुमच्या खात्यावरती 2100 रुपये हे जमा करण्यात येणार आहे. पण तुमची जी ladki bahin yojana आहे ते बंद झालेली नाही आहे, ती योजना सुरूच राहणार आहे आणि तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यासंबंधीची एक महत्त्वाची अपडेटसुद्धा येणार आहे, कारण बहुतेक लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नाही आहे, तर नवीन फॉर्म भरणेसुद्धा सुरू होणार आहेत. आणि ज्या महिलांची अडचण होती, ज्यांचे फॉर्म चुकीच्या पद्धतीने भरले गेले होते किंवा त्यांचे जे पैसे ते खात्यावरती जमा झाले नव्हते, फॉर्म बरोबर असून अप्रूव्ह झाल्यानंतर त्यांचे पैसे जमा झाले नाही आहे, तर सर्व बहिणींचे जे तपासणी चालू होणार आहे आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती जे संपूर्ण पैसा आहे तो मागचे हप्तेसुद्धा तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि जे राहिलेले पुढचे हप्ते असतील ते तुम्हाला 2100 रुपयेप्रमाणे मिळणार आहेत.
त्यासोबतच राज्यामध्ये नवीन कल्याणकारी योजना देखील सुरू करण्यात येणार आहे, जसं की स्कूटी योजना झाली किंवा ई पिंक रिक्षा योजना. त्यासोबतच महिलांसाठी फ्रीमध्ये शिलाई मशीनची योजना आणि झेरॉक्स योजना, अशा विविध प्रकारच्या योजना राज्यामध्ये देखील सुरू करण्यात येणार आहे. या योजना आधी देखील होत्या आणि आता त्यांची नवीन प्रमाणे सुरुवात देखील करण्यात येणार आहे. सोबतच ज्या लाडकी बहिणींना अजूनपर्यंत फॉर्म भरलेले नाही आहे त्यांचे नवीन पद्धतीने फॉर्मसुद्धा भरले जाणार आहे. त्यासोबतच जे डॉक्युमेंट तुम्हाला लागत होती, म्हणजे आधीच्या वेळी फॉर्म भरण्यावेळी तुम्हाला जे डॉक्युमेंट लागत होती ते डॉक्युमेंट आता कमी करण्यात येणार आहे. म्हणजे जेणेकरून ज्या महिलांनी फॉर्म भरता आले नाही आहे, ज्यांना काही तफावत होती डॉक्युमेंटमुळे, त्यांना ती अडचण येणार नाही आहे. नवीन फॉर्म भरण्याच्या वेळेला डॉक्युमेंटची जी प्रोसेस असणार आहे ती कमी प्रमाणात होणार आहे. म्हणजे तुमची ऑनलाईन जी माहिती आहे ते आधार कार्डच्या बेसवरती घेतली जाणार आहे आणि संबंधितच डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. जी इतर डॉक्युमेंट होती जशी उत्पन्नाचा दाखला किंवा मॅरेज सर्टिफिकेट वगैरे तुम्हाला लागत होती ते आता कुठल्याही प्रकारे लागणार नाही, बँकेतसुद्धा नाही आणि फॉर्म भरण्याच्या वेळीसुद्धा नाही. तर जी अडचण तुम्हाला आधी झाली तर ती अडचणसुद्धा दूर करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही दिवसांची वाट बघायची आहे, कारण शपथविधी पूर्ण झाल्यानंतरच तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते भेटणार आहे आणि जे फॉर्म वगैरे असतील ते फॉर्म आणि जे फॉर्म भरण्याची जी प्रोसेस आहे ती लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्याला वाट बघायची आहे की आता मुख्यमंत्री कोण होणार आहे, eknath shinde मुख्यमंत्री होतील की देवेंद्र फडणवीस. परंतु आपण बघू शकता की दिल्लीच्या बैठकमध्ये देवेंद्र फडणवीस यांची जे मुख्यमंत्री पदाचा जो शिक्कामोर्तब आहे तो झालेला आहे आणि उपमुख्यमंत्री पदासाठी दोन जे आधी होते त्याचप्रमाणे असणार. उपमुख्यमंत्री पदासाठी eknath shinde आणि दुसरं म्हणजे अजित पवार. तर अजित पवार यांना अर्थमंत्री हे पद दिले जात आहे, परंतु गृहमंत्री हे पद आपल्याला दिसून येत नाही की eknath shinde यांना मिळत आहे. तर eknath shinde यांना कुठल्याही प्रकारे पद मिळालेलं नाही आहे, त्यामुळे ते चिंतेचा विषय आहे. आणि त्यांच्यासोबत जे आमदार आहेत त्यांनासुद्धा अजूनपर्यंत कुठलेही पद भेटलेले नाही आहे. तर आपल्याला आता काही दिवस वाट बघायची आहे, तरच तुमच्या खात्यावरती हे पैसेसुद्धा जमा होणार.